दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या उसाटणे मैदानामध्ये ना मला वाटतं सर्वात मोठा नाव स्वर्गीय रामदास शंकर पाटील यांच्या नावाने आज दिलेला होता आणि त्या नावावर नाव पण फिरला. आपला भुंगा आणि भुंगामध्ये सुंदर पळाला आणि आपली गाडी गुलालात राहिली. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आज आम्ही मैदानात आल्यानंतर अचानक आमचा पायरा ठरला. आम्हाला बैल दुसरा होता, आम्ही काल नावही सोडला होता, पण इथं आल्यानंतर अचानक पायरा ठरला. त्यांचा पण काहीतरी वेगळा गाडी जमली म्हणून त्यांचा पण पायरा फुटला होता. आम्ही अचानक ठरून मला जसा पायरा भेटला मी नाव दिला. माझी इच्छा होती का बाबा त्या बैलाबरोबर पळायची आणि आमच्या सर्व जी आमची पोरं आहेत सगळ्यांची इच्छा होती का बाबा सुंदरबरोबर पळायची. तर आज आमची ती इच्छा पूर्ण झाली आणि आम्हाला जसा बैल भेटला तसा आम्ही नाव दिला. आम्हाला जोडी झाला. जोड झाल्यानंतर गाडी काळी पळायला गेली आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि जशा दर टायमाला आपला भुंगा दंगा करतो तसा दंगा केलेला आहे त्यांनी.
नावाविषयी सांगा ना, कसं नाव होता?
आज आपला नाव 11 गोंड्यावरती होता, 11 गोंड्या 10 बादल्यावरती होता. माझ्या मनामध्ये होता का मला जी वेगळी गाडी होती ती माझ्या मनामध्ये मी रात्रीपासून विचार करत होतो ती गाडी फिरेल, पण ती गाडी न फिरता दुसरी गाडी फिरली. ठीक आहे, लढत ही लढत असते शेवटी, कशी असू दे, पण पैशाचा विषय इथे येत नाही. एक गोंड्यावरती होते किंवा अर्ध्या गोंड्यावरती होते, मेन विषय सगळ्यात करोडोच्या पेक्षा जास्त विजय म्हणजे गुलालाला आहे. आणि माझ्या बैलाने आज गुलाल घेऊन मला आणि माझ्या सर्व आमचे सावकार ग्रुप झाले, माझा नायरा ग्रुप झाले, भंगारपाडा ग्रुप झाला, आमचा आकाश शेठचा ग्रुप झाला, आमचे जेवढे ग्रुप आहेत सगळ्या ग्रुपला आज आनंद माझ्या भोंगाने दिला आहे.
सुंदर आणि भुंगा मला वाटतं पहिल्यांदाच ही गाडी पळाली.
सुंदर अशी माझी मी बघत होतो, कारण की सुंदरचा पलन पण मला खूप आवडायचा. म्हणजे महाराष्ट्रात आज बघायला गेलं तर सुंदर एवढा पळणारा बैलच नाही. मी कुठलाही नंदी असू दे, नंदी हा शिव देवाचा अवतार आहे, पण आज त्या बैला एवढा पळणारा बैल मी बघितलाच नव्हता. माझी स्वतःची इच्छा होती का भुंगा आणि सुंदर पळावा. आज तो योग आला आणि योगाने आज येऊन सुंदर अशी गाडी पळाली आणि ज्या मला जसं वाटत होतं तसं स्पीड लावलं. मी अजून व्हिडिओही बघितले नाही, फक्त लोकांच्या कानामध्ये लोकांच्या बोलण्यामधूनच ऐकतो गाडी खूप स्पीड लागला भरपूर. ज्या वेळेला मी व्हिडिओ बघेल त्या वेळेला बघेल तर मला समाधान व्यक्त होईल.
लोकांना अपेक्षा होती आज वेगळीच शर्यत, पण आली दुसरी शर्यत बघायला.
100% आज मी तुमच्या युट्यूब मार्फत सांगतो का मलाही इच्छा होती, मी राहुल शेटला रात्री फोनही केला होता का मथुर आणि भुंगाची आज लढत झाली पाहिजे मैत्रीपूर्ण, आणि ती लढत राहुल शेठ कुठल्या कामाने बाहेर गेले असतील या तर मग काहीतरी त्यांचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे आज ते नाही बोलतो. ते मला बोलले आपण करूया गाडी, पण पुढच्या मैदानामध्ये करूया. 100% ही गाडी मथुर फॅन आणि भुंगा फॅन यांना आणि प्रेक्षकांना बघायला 100% येणाऱ्या पावसाळ्याच्या काळामध्ये कधीतरी भेटेल आणि 100% ही गाडी जमेल. आणि तुमच्या युट्यूबवर मार्फत मी एकच आवाहन करतो की मथुर फॅन झाले, माझे भुंगा फॅन झाले, कुठलीही बाईट आपली युट्यूबवर मार्फत पडल्यानंतर तिला कुठले तरी कमेंट्स करू नका, जेणेकरून वाद निर्माण होतील. आम्ही दोघं मालक, राहुल शेठ झाला आणि मी झालो, आम्ही दोन्ही मालक आम्ही एकत्र मैत्रीपूर्ण गाडी करायला तयार आहेत. जर वाद झाला तर कुठेतरी ही गाडी वेगळीकडे जाईल. लोकांना बघण्यासाठी तरी त्याच्यासाठी काही ट्रोल विचित्र करू नका. काय होतं, तुमच्या ह्या मॅसेजमुळं काहीतरी वाद निर्माण होतात आणि दोन्ही गाड्या मग जमणार नाही आणि जुळणार नाही आणि मैत्रीपूर्ण ही गाडी होणार नाही. आता पण त्याच्यावरती काही कमेंट्स न करता दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण होती याच्यावरती काहीतरी आम्हाला दोन्ही पार्टींना प्रोत्साहन द्या, जेणेकरून आम्ही मैदानामध्ये ह्या गाड्या जुळू आणि प्रेक्षकांचे एक मनोरंजन म्हणून करू.
फॅन्सचा विषय घेतला तुम्ही, नक्कीच फॅन्समध्ये एक चुकीची भावना आहे की राहुल शेठ आणि तुमच्यामध्ये काही गैरसमज आहे, पण मला तर वाटतं त्या दिवशी तुमची गाडी झाली ना बोनिवलीला, स्वतः राहुल शेठने तुम्हाला फोन सुद्धा केला होता अभिनंदन करण्यासाठी.
कसं आहे, आम्ही गाडी बघा शेवटी सर्व बघा वाद विवाद होत राहतात सगळ्या गोष्टी. बैलगाडी क्षेत्र हा आपला मर्यादित क्षेत्र आहे, हा कुठला आउट ऑफ कंट्रीमध्ये नाही किंवा मुंबई गेट ऑफ इंडियाला नाही होत. हा फक्त आपला ठाणे जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्येच होतो कुठल्या, आणि बाकी तो घाटावरचा जो आहे तो वेगळा आहे. हा आपण जे आहेत आपण आज न उद्या एकमेकांचे चेहरे बघणार आहोत, एकमेकांच्या सोबत अडीअडचणीमध्ये मदत करणार आहोत. आज राहुल शेठचे माझे काही वैयक्तिक काही कुठल्याही गोष्टीवरती वाद असेल तर आमच्या मनामध्ये दोघांबद्दल काहीच नाहीये. आणि हे जे बाकीचे जे असतात हेच वेगळे वेगळे अफवा करून त्यांच्या मनामध्ये वेगळी भावना निर्माण करतात, माझ्या मनामध्ये वेगळी भावना होतात. बैल बैलांचा काम करतील. माझी एकच इच्छा आहे, मी स्वतः राहुल शेठला फोन केला होता, शेठ सगळ्यांची इच्छा आहे का आपली गाडी झाली पाहिजे. आणि मला काल जेव्हा मी रात्री 9:30-10ला राहुल शेठशी बोलत होतो त्यावेळेला राहुल शेठ स्वतः मला बोलले, शेठ आज तुम्हाला एवढ्या वर्षानंतर वस्तू लागले, वस्तू ही चांगली पळते, ही आपण दोघे मिळून प्रेक्षकांसाठी दोघांसाठी लढत ठेवूया. आणि तेही सुंदर माझ्याशी बोलले. आणि बाकीच्यांचे लोक काय बोलते त्यांचं तोंड थोडी आम्ही बंद करू शकतो. फक्त तुमच्या युट्यूबर मार्फत मी नेहमी तेच सांगतो का वादविवाद होईल असं काय ट्रोल करू नका, कमेंट्स करू नका. हे कमेंट्स करा का दोन्ही बैलांना शुभेच्छा द्या. हारजीत ती होणार आहे, फक्त माझं एकच आहे, राहुल शेठ अड्ड्यामध्ये असले तर मी हारलो तर त्यांच्या गाडीवरती मी जाईल आणि ते मी जिंकलो का माझ्या गाडीवरती ते येतील. एवढं फक्त माझं त्यांना आव्हान असेल की बाबा दोघांपेक्षा. आता मला शुभमही भेटला होता रस्त्यामध्ये, शुभमही माझ्याशी बोलला, दादा असं असं मी बैलांना पोहणी देऊन आलो आज. ठीक आहे, मी बोललो पुढच्या अड्ड्यामध्ये जेव्हा आपण भेटू त्यावेळेला आपण अड्ड्यामध्ये गाडी जमून आपण करूया गाडी, टेन्शन नाही. पण ते एक आमची मैत्रीपूर्ण गाडी होती आणि माझे ना त्यांचे खूप चांगले रिलेशन आहे सगळ्यांशी, सगळे बैलगाडी क्षेत्रामध्ये. कारण की बघा आमच्या बाबांनी आम्हाला शिकवण दिले का बैलगाडा असो किंवा आपला व्यापार असो, कोणाशी दुश्मनी न करता, आमचा राजकारण क्षेत्र असलं तरी सगळ्यांना आपल्या गोडीगोडीमध्ये घ्या, सगळ्यांशी मिळून कोणाशी वाद न करता सगळा खुश आहे. तुम्हाला शोक बैलगाडीचा बैलगाडी क्षेत्र करा, तुम्हाला राजकारण करायचे पण सगळ्यांना मिळून जुळून सगळ्यांशी व्यवस्थित वागून करा.
पण त्याच्याशिवाय मला तर असं वाटतं जरी तुमची ही गाडी झाली, कोणाची पण हारजीत होईल, तर फॅनसाठी नंतर पुढच्या मैदानामध्ये तुम्ही एकत्र पलावा पायऱ्यामध्ये.
100% तुम्हाला म्हणून मी सांगतो, राहुल शेठ रात्रीच मला बोलले, शेठ मला जर पहिला झाला तर ठीक आहे, नाही तर आपला भुंगा आणि मथुर पळू. राहुल शेठ स्वतः काल रात्री बोलले मला, मी बोललो शेठ पळू, पण माझा स्वभाव आहे पहिला गाडी नंतर पैरा. पालेवाल्यांना पण सांगितलंय का शेठ आपली गाडी होणार त्यानंतर पहिला गाडी ही मैत्रीपूर्ण होणार.
आणि ज्यांच्याशी पण ज्यांना पण माझ्याशी गाडी करायची इच्छा आहे 100% मला फोन करा, मी तयार आहे. ज्यांना मी हरवलंय त्यांच्यासाठी पण तयार आहे आणि जे माझ्याशी करायला तयार आहे त्यांच्यासाठी पण करायला तयार आहे. काय होतं एकदा आता पावसाळ्याचा वेळ आहे, बऱ्याच लोकांचं माइंड काय असतो का बाबा त्यांना हरवलंय, पावसाळ्याची वेळ आहे, चान्स कशाला. मी चान्स द्यायला तयार आहे, मी तयार आहे शर्ती करायला. मला शरद करायला आवडतो, हारजीत ही त्यांचा बैलांचा काम करेल, मग मला शरद करायला आवडतं, मी शरद करत राहणार, भले मी टाकलेले असो किंवा आणि मला टाकलेले असो किंवा.
आज आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता? गाडी खूप चांगली पळाली.
पंकज ड्रायव्हर होता, सुंदर अशी गाडी हाकलतो. दर बाईटमध्ये मी सांगतो पंकज अशी सुंदर आणि त्याचा भुंगाचा कसा पळ आहे त्याला त्याला माहिती आहे आणि भुंगाला कसा आणायचा. पण आज पंकज बोलला कुठं काय दबला नाही काय नाही दादा, खुला बैल पळाला आणि त्याला जसा स्पीडचा बैल पाहिजे होता सुंदर, तो बैल त्याला भेटला आणि दादा गाडीला स्पीड चांगला लागला.
त्याला मग आपण एक उपमा पण देऊ शकतो, छोटा पॅकेट मोठा धमाका सुद्धा आता असा बोलला तरी काय हरकत नाही.
हा, तो छोटा पाकिट मोठाच धमाका आहे. पण आता तुमच्या युट्यूबवर मार्फत सांगतो, येणाऱ्या आज पण मी बैलाला आता वेळ झाला तुमच्याकडे बाईट देण्यामध्ये मी पण बिझी होतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भुंगा तुम्हाला उजव्या खांदी पळताना दिसेल आणि 100% पुढच्या येणाऱ्या 28 तारखेला याची शर्यत उजव्या खांदी होईल, उजवी साईड आणि खांदा पण उजवा, पब्लिकला उजव्या खांदी पळताना दिसेल आणि विजय प्राप्त तो तेवढा स्पीड आणि तेवढाच तसा दंगा करून तो उजव्या खांदी पळताना दिसेल.
सुट्टीचा काय सांगाल का, सुट्टी कशी झाली आज?
सुट्टीला आमचे सगळे मित्रमंडळी, आमचे चांदपची मुलं असतात, आमचे जांभूळची पोरं असतात, आमचे SB group, आमचा टोटली सगळे शैलेश भोईर सगळा ग्रुप, समीर मगर वगैरे आणि आमच्या हेमंत सासे असतो, परत असे आमचे बरेच भंगारपाडाची पोरं असले, आमचा शुभम असतो, प्रल्हाद असतो, नायरा ग्रुप, असे आमची जे जे सावकर ग्रुपची सगळे पोरं, जे जे पोरं असतात आमची सगळे सुट्टीला असतात आणि सगळे एकदम स्वतःच्या जीवाचा पर्वा न करता सगळे एकदम दाट थांबतात का भुंगाच्या अंगावरती कोणाला जाऊन देऊ नये, भुंगाचं व्यवस्थित. पण आज काहीच फरक नाही पडला, जसा पब्लिक जेवढी तसा तो कापत कापत निघाला आणि पुढे जसे जसा पल्ला वाढत गेला तसा तसा तो आणखीन स्पीड लावत गेला.
कडावच्या पाठीनंतर आपण भुंगाला मला वाटतं आराम दिलेला होता, पण जिथून आता भुंगा चालू झालाय तिथून तो गुलालच घेते.
100%, कारण की भुंगा ज्या वेळेला घेतला त्यावेळेला आम्हाला खात्री होती का तो 100% आम्हाला नाराज करणार नाही, आम्हाला गुलालाच ठेवेल. पण काही आमच्या चुकींमुळे झाला आणि काही नियोजन आमचं जरा चुकला त्याच्यामुळे झाला. पण ठीक आहे, कधीतरी माणसाकडून चुक्या होतात, पण येणाऱ्या काळामध्ये भुंगाचं नियोजनही सुंदर होईल आणि भुंगाला आणखीन चांगल्या चांगल्या बैलाच्या मध्ये पळता येईल. अजून तो लहान आहे, येणाऱ्या काळामध्ये भुंगाचं नियोजन आणि घाटावरती भुंगाचं नियोजन चांगलं होईल आणि 3 फेऱ्यातही भुंगा प्रेक्षकांना बघायला भेटेल.
नवीन खरेदीविषयी काही चर्चा झाली आता?
चर्चा आता माझे बंधू आहेत आकाश शेठ राऊत, त्यांचा काशी आणि सुंदर बैल आजारी आहे, त्यांना म्हणजे शर्ती चालू आहेत आणि त्यांना घरी बसणं हे त्यांना पटत नाही. आमच्या दावणीला बैल पाहिजे. मीही त्यांना बोलवतो, शेठ भुंगा आहे हा तुमचाच आहे, शेवटी त्यांच्याकडे बैल असले तरी ते आमचीच आहेत, आमची बैल, कारण की त्याचे आणि आमचे म्हणजे आम्ही दोघं आज मित्र असलो म्हणून बाबांचे, माझ्या बाबांचे आणि म्हणून दादाचे यांचे संबंध खूप घनिष्ठ होते. काही अडीअडचण असली तर बाबांची मदत ते घ्यायचे ना बाबाही त्यांची मदत घ्यायची, अशी त्यांची दोघांची दोस्ती होती. ती दोस्ती आज आम्ही पण टिकून ठेवतोय. त्यांनी मला त्याचा सस्पेन्स सांगितलं का शेठ, आपण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी करायची आणि महाराष्ट्राला दाखवून द्यायचे हम किसी से कम नाहीये. तसा आकाश शेटने आणि येणारे ह्या लवकरच प्रेक्षकांना आणि एवढ्या जनतेला बघायला भेटेल का आकाश शेठ काय करू शकतो आणि काय करणार आहे.
चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल झाला आणि नेहमी आपला भुंगा गुलालातच राहो.
धन्यवाद. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
चालेल.